आज ज्वारी सकाळपासून भरपूर कामं झालेत आणि उद्या बाजरीचे खारवडे द्यायचे आहेत. तर बाजरीचे खारवडे कसे करायचे माहिती का? तर पळीने करायचे ते पापड्या कसं करतो तसं चटणी, मीठ, लसूण टाकून. ह्याची ऑर्डर आलेली आहे म्हणून हे लवकरच बनवायला लागलोय. आणि वेपर्सचे पण आलेले आहेत ऑर्डर 2 किलोची, त्याची पण द्यायची आणि ज्वारीच्या पापड्याची पण. म्हणजे चला, हे संध्याकाळी करू, स्वयंपाक पुन्हा करता येईल त्यामुळे. तर आपण हे बाजरीचे खारवडे जात्यावर करतो ना, त्यामुळं खूप लांबनं ऑर्डर आलेली आहे देऊ दमणची. त्यासाठीच ना हे बाजरीचे खारवडे त्यांना द्यायच्यात. पळीने पापड्या करा म्हणले, चकली नका करू, त्यासाठी चाललेलं आहे हे. तर म्हणलं चला. आणि वेपर्स पण जे ह्याची त्याची पॅकिंग करायची, वेपर्स पण आले केलेत आम्ही चांगले. तर कुणाला ज्याला पाहिजे ना त्यांनी जाड कशाने जाड जाड ह्याचे पण केल्यात आणि पातळ ह्याचे केले ना.
जाड खिसणीने पण खिसल्यात, पातळचे पण खिसल्यात, पण ज्याची त्याची आवड, ज्याची त्याची चॉईस.
त्याला कसे पाहिजे तसे.
तुम्हाला जसे लागतील तसे मिळतील आमच्याकडे.
तर वेपर्स दोन्ही पद्धतीने झालेले आहेत आणि पापड पण करायचे आहेत 4 किलोचे आणि बिनमिठाचे अर्धा किलो आहे आणि हे मसाला टाकून ते बनवायचे.
आता हे उद्या द्यायची ऑर्डर आम्हाला, म्हणून चाललंय. उद्या वाळले पाहिजे संध्याकाळपर्यंत. ते वाळवण्याचं काम आहे, त्याच्यामुळे दोन दोन दिवस पेंडिंग ठेवतोय आम्ही. बाबा, वाळलं पाहिजे, व्यवस्थित गेलं पाहिजे म्हणून.
तर हे जात्यावर दळतोय म्हणून सारखी ऑर्डर बाजरीच्या खारवड्याची खूप यायला लागलेली आहे. आणि आमची उषा तर खूप दमलेली आहे, मग ती सारखं सारखं जाते. मग आता काय करता, हे आवडतं आणि असलं हे पारंपरिक चाललेलं आहे दळणं, त्याच्यामुळे चाललेलं आहे. गिरणी पण भरपूर आहेत, पण नको म्हणलं, जात्यावर दळून द्यावं.
आम्ही हे कष्ट फक्त तुमच्यासाठी घेतोय.
कारण चव लागते ह्याची भारी.
चांगलं मिळावं
ज्या जे त्यांनी खारोडे नेलेत त्यांनी सगळे म्हटले खूप छान खारोडे आहेत, असं तसं बोललेले आहेत ते. त्यामुळं चाललंय आपलं करायचं. तर आता स्वयंपाक हे झाल्यावर स्वयंपाक करायचंय. पोरं तर म्हणतात मम्मी जेवायला कधी करतील कधी नाही काय माहिती. पहिलं मी 8ला जेवायचे आणि 8:15ला बाहेर रोडला फिरत होते. <laughs> आता फिरणं बी बंद झालं आणि स्वयंपाक बी 9 वाजता चालू आणि झोपणं 11, 11:30 वाजताच होतं. जाऊ दे आता एवढ्याच.
टाइम भेटला तुम्हाला आता.
हा, तुमच्यासाठी ते.